मागील व्हिडिओमध्ये आपण अक्षर गट एक व दोन मधील सर्व अक्षरं आणि अक्षर गट तीन मधील नवीन ही सहा अक्षरं वापरून शब्द तयार केले आणि त्याचं वाचन केलं. या व्हिडिओमध्ये आपण न, स, प आणि त या अक्षरांना आ जोडून तयार होणारे नवीन शब्द कोणते तयार होत आहेत ते पाहणार आहोत आणि त्याचं वाचन देखील करणार आहोत. तर शब्द पाहूयात कोणते तयार होत आहेत. अक्षर गट तीन मधील न, स, प आणि त या अक्षरांना आ जोडून आणि ही सर्व इतर अक्षरं घेऊन हे नवीन शब्द तयार झालेले आहेत. आता हे शब्द वाचन सुरू करण्यापूर्वी एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेन. मी पाठीमागं पण सांगितलं होतं अक्षर गट एक आणि दोनच्या वेळेस अक्षर गट एक आणि दोनला मुलांना शब्द आयते द्यायचे, परंतु अक्षर गट तीन चालू झाला की आपण मुलांना प्रवृत्त करायचं आहे की तुम्ही शब्द तयार करा. ह्याच्यासाठी मुलांना डायरेक्ट मुलं तर शब्द तयार करू शकत नाही. त्यासाठी आपण काय करू शकतो, ही आहे सचित्र बालमित्र म्हणून ही अंकलिपी आहे, ही मुलांना देऊ शकतो किंवा मराठी डिक्शनरी असते मराठी शब्दकोश म्हणून ते देऊ शकतो. आणि याच्यामधून आता इथं अक्षरं कोणती कोणती आहेत, ही एवढी अक्षरं आहेत, ही ही एवढी अक्षरं आहेत, एवढीच अक्षरं वापर म्हणायची, त्यांच्यासमोर एवढी अक्षरं ठेवायची आणि ह्याच्यामधले शब्द ओपन करायला सांगायचे त्यांना. आणि याच्यातून म्हणायचं तुला ह्याच्यामध्ये कोणता ओळखीचा शब्द सापडतोय का शोध. मुलं शोधतील ना, इथं शोधतील, इथं शोधतील, किंवा तुम्ही इयत्ता तिसरीची पुस्तकं द्या, चौथीची द्या, दुसरीची पुस्तकं द्या, धड्यांमधनं एवढीच अक्षर असलेले शब्द शोधायला सांगा आणि मुलांना शब्द शोधून स्वतः शब्द तयार करायला सांगा. तुम्ही हा प्रयोग करून बघा आणि मुलं किती शब्द तयार करतायत हे बघा, तुम्हाला समजेल की मुलांना खरंच खूप छान आकलन झालेलं आहे आणि मुलं स्वतः शब्द तयार करायला लागलेले आहेत. आता रित्वी आपल्याला ह्या सर्व शब्दांचं वाचन करून दाखवेल, तिच्या मागे सर्वजण हे शब्द वाचा. तिच्या मागे सर्वजण अक्षर आणि शब्द वाचा. रित्वी आधी अक्षर वाच.
उ उ न न स स प प उ उ त त क क म म ल ल आ आ क क म म ल ल इ इ घ घ र र ई ई ब ब घ घ र र ब ब कि कि मी मी ली ली घी घी री री बी बी की की मी मी ली ली घी घी री री बी बी ना ना सा सा पा पा ता ता ना ना नाक नाक नाम नाम नाल नाल नाका नाका नाला नाला नार नार ना नारा नारा नारी नारी नास नास नात नाट नासा नासा नापास नापास सा सा साप साप साल साल सात सात सार सार साम साम साई साई सारा सारा साकी साकी साला साला सारी सारी सासरा सासरा सामान सामान साकार साकार सामील सामील सारस सारस सारिका सारिका सालस सालस सासर सासर मानसा मानसा मासा मासा पा पान पान पास पास पाप पाप पात पात पाक पाक पाल पाल पार पार पाला पाला पारा पारा पाऊस पाऊस पाऊल पाऊल पाम पाम पामर पामर पाईप पाईप पारस पारस पारसी पारसी पाली पाली ता ता तान तान तास तास ताप ताप ताक काक ताल ताल तार तार ताई ताई तारा तारा ताबा ताबा ता ताना ताना तारका तारका ता माता माता मिताली मिताली लता लता तापस तापस तामसी तामसी तालीम तालीम.
Very good. अशा पद्धतीनं तुम्ही देखील जुनी ही सर्व अक्षरं आणि नवीन तयार झालेली ना, सा, पा आणि ता ही एवढी अक्षरं घेऊन तयार झालेले हे सर्व शब्द वाचन आणि लेखनाचा चांगला सराव करा. तुमचा ह्या सर्व शब्दांचा व्यवस्थित सराव झाल्यानंतर न, स, प आणि त या चार अक्षरांना ई आणि ई हे स्वर जोडून प्लस त्याच्यामध्ये ही अक्षरं वापरून नवीन आणखी कोणते शब्द तयार होत आहेत हे पाहूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही या सर्व शब्दांचा वाचनाचा आणि लेखनाचा सराव करा. भेटूयात पुढील व्हिडिओत. धन्यवाद.